नमस्कार मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे आरोग्य, नातेसंबंध, पैसा या बाबतीतील व जीवनातील इतर कोणत्याही बाबतीतील समस्या संपूर्णपणे दूर करण्याचा सर्वसमावेशक असा रामबाण फॉर्म्युला. तर आपण बघू शकतो की कोणत्याही व्यक्तीचं जीवन चांगलं आहे किंवा उत्तम आहे असं कधी म्हणता येतं की जेव्हा त्या व्यक्तीचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्याचे सर्वांशी तसेच कुटुंबातल्या लोकांशी चांगल्या प्रकारचे नातेसंबंध आहेत, सुमधुर नातेसंबंध आहेत, त्या व्यक्तीकडे मुबलक पैसा आहे, म्हणजे चांगले त्याची आर्थिक परिस्थिती ही चांगली आहे. त्याशिवाय इतर सुद्धा काही गोष्टी असतात, म्हणजे मुबलक पैसा, सुमधुर नातेसंबंध, उत्तम आरोग्य, तसेच चांगलं जीवन जगण्यासाठी ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी असतात तर त्या जर व्यक्तीकडे असतील किंवा तशी परिस्थिती असेल तर त्या व्यक्तीचं जीवन एक चांगल्या प्रकारचं आहे किंवा उत्तम दर्जाचं आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु सध्याच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर असा सर्व परिपूर्ण व्यक्ती मिळणं खरं तर दुर्मिळ गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आजकाल काही ना काहीतरी समस्या आहेत. कुणाला आरोग्याच्या समस्या आहेत, कुणाला काही नातेसंबंधामध्ये समस्या आहेत, कुणाला आर्थिक समस्या आहेत किंवा अनेक लोकांना अनेक समस्या एकाच वेळेस आहेत. तर याच दृष्टिकोनातून नातेसंबंध, आरोग्य, पैसा, नोकरी, व्यवसाय या उत्तम मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बाबतीतल्या किंवा इतर अनेक महत्त्वाच्या बाबतीतल्या कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही पातळीच्या समस्या संपूर्णपणे व कायमसाठी सोडवून कोणत्याही परिस्थितीतून आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आणि परिणाम मिळवणं हे नेहमी शक्य आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आपण घेऊन येत आहोत प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मक बदल मिळवून देण्यासाठी आवश्यक असलेला सर्वसमावेशक रामबाण फॉर्म्युला. तर हा फॉर्म्युला म्हणजे काय असणार आहे ते आपण आता जाणून घेऊया. हा फॉर्म्युला आहे ड्रीम लाईफ मंत्रा, हा लाईफ डिझाईन गायडन्स प्रोग्राम. तर हा प्रोग्राम नक्की काय काय असणार आहे किंवा त्याचे आपल्याला बेनिफिट कशा प्रकारे होणार आहेत हे आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश जो आहे तो म्हणजे काय की सर्वांना यथायोग्य व यथाशक्ती मार्गदर्शन करणे तसेच प्रत्यक्ष मदत करणे.
तर कशासाठी की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या समस्या संपूर्णपणे दूर होऊन त्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती चांगली झाली पाहिजे, त्याचे नातेसंबंध सुधारले पाहिजेत किंवा त्यातल्या काही समस्या असतील त्या दूर दूर झाल्या पाहिजेत, त्या व्यक्तीचं शारीरिक मानसिक आरोग्य चांगल्या स्थितीमध्ये राहिलं पाहिजे. तसंच ज्या ज्या इतर गोष्टी आवश्यक असतात, परिणाम असतात जीवनामध्ये चांगल्या प्रकारचे, ते त्याला मिळाले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. हा जो ऑनलाईन मार्गदर्शन प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये जे लोक सहभागी होणार आहेत तर त्यांना कशा प्रकारचे फायदे होऊ शकतात हे आता आपण जाणून घेणार आहोत. पहिला फायदा म्हणजे काय की जीवनामध्ये जास्तीत जास्त चांगले नातेसंबंध निर्माण कसे करायचे किंवा या बाबतीतल्या कोणत्याही जर समस्या असतील तर त्या संपूर्णपणे कशा दूर करायच्या, या संदर्भात आपल्याला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. त्याचा आपल्याला अशा प्रकारे फायदा होणार आहे. दुसरं म्हणजे काय की आजकाल आपण बघतो की जास्तीत जास्त आरोग्याच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारे. त्याच्या माध्यमातून आपला किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे किंवा मुलांचे कोणत्याही प्रकारचे शारीरिक मानसिक आजार समस्या संपूर्णपणे ठीक कशा कराव्यात या संदर्भात प्रत्यक्ष सत्य घटनांच्या आधारे मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि बऱ्याचदा काही काही अशा आरोग्याच्या समस्या असतात की त्यातून बाहेर पडणं अवघड वाटतं आपल्याला किंवा कुठेही कुठेही उपचार नसतात. तर तशा प्रकारच्या समस्याही कशा प्रकारे दूर होऊ शकतात हे आपण प्रत्यक्ष उदाहरणाच्या आधारे सांगणार आहोत. त्याच्या आधारावरती आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. तसंच आपण आपली आर्थिक परिस्थिती चांगली कशा पद्धतीने करू शकतो की सध्याची परिस्थिती आपली कशाही प्रकारची असेल, ती कितीही वर्षापासून असेल, तर त्या परिस्थितीतून बाहेर पडून आपण लाखो करोड रुपये कसे मिळवू शकतो या संदर्भात प्रत्यक्ष सत्य घटनांच्या आधारे मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. चौथा फायदा असा असणार आहे की आपण संपूर्ण जीवनभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपले लाखो करोड रुपये कसे वाचवावेत याचाही आपल्याला फायदा होणार आहे. पाचवा बेनिफिट असा असणार आहे की जीवनामध्ये आपल्याला बऱ्याचशा इतर गोष्टी सुद्धा हव्या असतात, त्या गोष्टी किंवा इच्छित परिणाम निश्चितपणे कसे मिळवायचं याचाही प्रत्यक्ष उदाहरणासहित आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. तसंच कोणत्याही व्यक्तीचं जीवन संपूर्ण आयुष्य सकारात्मकपणे बदलण्यास सहाय्यकारक ठरणाऱ्या अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला या माध्यमातून शिकायला मिळणार आहेत की जेणेकरून आपल्या जीवनात सकारात्मक बदल होणारच आहे, परंतु आपण अशा पद्धतीने स्वतःला अपग्रेड करू शकता किंवा आपण अशा पद्धतीने कॅपेबल बनवू शकता, समर्थ बनवू शकता की आपण इतरांच्या जीवनात सुद्धा ती सकारात्मकता पसरवू शकता किंवा त्यांना मदत करू शकता.
सातवा बेनिफिट असा होणार आहे की हे जे मार्गदर्शन असणार आहे हे आपल्याला कमीत कमी 3 महिन्यापर्यंत सातत्यपूर्ण वैयक्तिक मार्गदर्शन उपलब्ध असणार आहे किंवा आपल्या जीवनामध्ये प्रत्येक बाबतीत सकारात्मक बदल होण्यासाठी जी आवश्यक कृती करणे गरजेचं असतं, तर ती होण्यासाठी आपल्याला सातत्याने प्रोत्साहन, motivation उपलब्ध होणार आहे. थोडक्यात काय की कोणतीही परिस्थिती, सध्याची कुठल्याही व्यक्तीची जी जी काही परिस्थिती असेल, आरोग्यासंदर्भात असेल, नातेसंबंधाच्या बाबतीत असेल किंवा आर्थिक बाबतीमध्ये असेल किंवा इतर कुठलीही परिस्थिती असेल, तो एक परिणाम असतो. आणि हा परिणाम एखाद्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये अगदी त्याच्या जीवनामध्ये मागच्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये किंवा अगदी लहानपणापासून कोणकोणत्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याचा तो परिणाम असू शकतो. आणि कोणत्याही परिस्थितीमधून आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आणि परिणाम मिळवणं हे नेहमीच शक्य असतं. मग ती समस्या कितीही मोठी वाटत असेल एखाद्याला किंवा अगदी लहानपणापासून असेल, अनेक वर्षापासून असेल, तर त्या समस्या दूर करून पाहिजे तो परिणाम किंवा एक चांगला परिणाम मिळणं शक्य असतं. आणि त्यासाठीच आपण हा जो लाईफ डिझाईन गायडन्स प्रोग्राम घेऊन येत आहोत, ड्रीम लाईफ मंत्रा, तर याच्या माध्यमातून आपल्याला अशा प्रकारचं मार्गदर्शन, एक चांगल्या प्रकारचं प्रभावी इफेक्टिव्ह मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. तर त्याच्यामध्ये काय असणार आहे, हा मार्गदर्शन कालावधी असणार आहे कमीत कमी 3 महिने. त्याच्यामध्ये टोटल 21 लाईव्ह सेशन असणार आहेत. लाईव्ह सेशन किंवा रेकॉर्डेड सेशन, म्हणजे ज्याला लाईव्ह जॉईन करणं शक्य असेल लाईव्ह प्रोग्राम, त्यांनी ते लाईव्ह जॉईन करायचे आहेत. पण ज्यांना काही कारणामुळे लाईव्ह सेशन जॉईन करणं शक्य नसेल तर त्यांनी रेकॉर्डेड सेशनचं ऑप्शन घ्यायचं आहे. दोन्हीमध्ये सारखाच बेनिफिट आहे. उलट रेकॉर्डेड सेशनचा फायदा असा होतो की व्यक्तीला त्याच्या वेळेनुसार कधीही ते सेशन्स बघता येतात. त्याच्यासोबत ग्रुप प्रश्नोत्तर सत्र असणार आहे. त्याच्यामध्ये व्यक्ती आपल्या समस्या शेअर करू शकतो किंवा ज्या लाईव्ह सेशन्समध्ये किंवा रेकॉर्डेड सेशनमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांना माहीत झालेल्या असतात त्या संदर्भात प्रश्न विचारता येतात किंवा आपल्या समस्या ज्या असतात त्याच्या अनुषंगाने आपण काय केलं पाहिजे किंवा त्या समस्या कशा हँडल केल्या पाहिजेत या संदर्भात मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. त्याशिवाय गरजेनुसार पर्सनल गायडन्स, जे वैयक्तिक गायडन्स आहे, मेंटोरिंग आहे, पर्सनल काउन्सिलिंग आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये उपलब्ध होणार आहे. हा जो आपण मार्गदर्शन प्रोग्राम सुरू करत आहोत तो सुरुवात होणार आहे 7 जुलै 2025 पासून, सोमवार 7 जुलै 2025 या दिवसापासून. प्रोग्राम जो असणार आहे झूम लाईव्ह मीटिंगच्या माध्यमातून उपलब्ध असणार आहे आणि नंतर याचं रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध असणार आहे. तर ज्यांना हा लाईव्ह प्रोग्राम जॉईन करायचा असेल तर ते लाईव्ह करू शकतात, परंतु नंतर ज्यांना कोणाला रेकॉर्डिंगचा ऑप्शन पाहिजे ते सुद्धा हा प्रोग्राम सहजपणे त्याचा बेनिफिट घेऊ शकतात. लाईव्ह प्रोग्रामचा जी वेळ असणार आहे दर सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत उपलब्ध असणार आहे आणि त्यानंतर पुढच्या एक दोन तासामध्ये त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि दर महिन्याला एक नवीन बॅच आपण रन करणार आहोत, दर महिन्याला एक नवीन बॅच घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये काय असणार आहे की दर महिन्याला आपला एक नवीन प्रोग्राम सुरू होणारच आहे, परंतु ज्यांना कोणाला नवीन लेटेस्ट बॅचमध्ये प्रवेश घ्यायचा असेल किंवा रेकॉर्डेड सेशन्स प्लस आमचं गायडन्स हे ऑप्शन जरी त्यांना पाहिजे असेल तर तरीसुद्धा त्यांनी काय करायचं आहे की आम्हाला आमचा जो का स्क्रीनवरती संपर्क क्रमांक आहे त्याच्यावरती कॉल करून आपण अधिक अधिक माहिती घेऊ शकता किंवा या संदर्भात आपल्याला काही प्रश्न वगैरे असतील ते पण आपण आधी विचारू शकता किंवा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पण आपण शेअर करू शकता. आणि त्यानंतर आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील त्याच्या बाबतीमध्ये आम्ही आपल्याला आधी बेसिक गायडन्स करू शकतो. आणि त्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की आमच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून, गायडन्सच्या माध्यमातून आपल्या कुठल्याही बाबतीतल्या समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी सकारात्मक बदल मिळू शकतात, याची आपल्याला खात्री पटल्यानंतर मग आपण या मार्गदर्शन प्रोग्राममध्ये सहभाग आपला नोंदवू शकता. आणि त्या संदर्भात जी काही आपल्याला माहिती आवश्यक असेल तर आपण आमच्या स्क्रीनवरती जो काही नंबर आहे त्याच्यावरती कॉल करायचा आहे, आपल्याला सर्व माहिती अगोदर उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर या व्हिडिओ प्रोग्रामचं आता जो आपण ही जे काही व्हिडिओ आहे आजचा, हा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती सुद्धा दाखवत आहोत. त्यामुळं जो कोणी हा व्हिडिओ यूट्यूबवरती बघत असतील किंवा याचं रेकॉर्डिंग बघत असतील तर त्यांनी आम्हाला आमचा जो हा स्क्रीनवरती नंबर आहे तो आपण नोट करून ठेवायचा आहे आणि याच्यावरती आम्हाला कॉल करून आपल्या समस्या असतील की जे काय असेल ते डिस्कशन करू शकता किंवा या मार्गदर्शन प्रोग्राम संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती दिली जाईल आपल्याला, आणि त्यानंतर आपण आपल्या मार्गदर्शन निश्चित करू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. धन्यवाद.